प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अल्प व अत्यल्प जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र शासनाने सुरू केलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही महाराष्ट्र राज्यात एक डिसेंबर दोन हजार अठरापासून राबवण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये दोन हेक्टरपर्यंत शेती असणाऱ्या कुटुंबाला प्रति हप्ता रुपये दोन हजार म्हणजेच वार्षिक सहा हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाते. या योजनेचे उद्देश म्हणजे लहान शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे आणि त्यांच्या आर्थिक स्थिती मजबूत करणे यासाठी आहे. मित्रांनो, ही योजना दोन हजार एकोणीस नंतर खरेदी खत झालेल्या शेतकऱ्यांसाठी योजना लागू आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना यासाठी अर्ज कसा करायचा यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो या लिंकवर जायचं आहे. लिंक वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल समोर. या डॅशबोर्डवरती तुम्हाला राईट साईडला तीन कॉ कॉलम दिसतील. याच्यामध्ये तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला न्यू फार्मर रजिस्ट्रेशन फॉर्म असे ओपन होईल. यामध्ये आल्यानंतर तुम्हाला खाली इथे एंटर आधार नंबर म्हणजे शेतकऱ्यांचे आधार नंबर टाकायचा आहे. नंतर मोबाईल नंबर आणि तुमचा स्टेट निवडायचा आहे, जो स्टेट असेल तो, आणि कॅप्चा कोड, हा कॅप्चा कोड टाकून
गेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे.
गेट ओ टी पी यावरती क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे एंटर करायचा आहे.
मित्रांनो, इथे ओ टी पी एंटर केल्यानंतर कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सबमिट केल्यानंतर तुमच्या आधार नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे एंटर करायचा आहे. तो ओ टी पी इथे एंटर केल्यानंतर व्हॅलिड आधार ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पुढे तुम्हाला असा एक फॉर्म ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे सर्व तुमची पर्सनल माहिती भरून घ्यायचं आहे. तुमचा डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि विलेज ही माहिती भरण्यात तुम्हाला इथे खाली काटे कॅटेगरी निवडायचं आहे. कॅटेगरी निवडल्यानंतर फार्मर टाईप, फार्मर टाईप निवडल्यानंतर खाली तुम्हाला इथे लँड रजिस्ट्रेशन I D, तुमचा लँड रजिस्ट्रेशन I D टाकायचा आहे. लँड रजिस्ट्रेशन I D समजा तुम्हाला जर माहीत नसेल तर इथे तुमचा सर्वे नंबर, गट नंबर जो असेल ते टाका. यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इथे ration card number, ration card number टाकायचा आहे. पुढे इथे मानधन योजना तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं तर येस करायचं आहे, नाही तर नाही करायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला तुमच्या इथं जमिनीची माहिती भरायची आहे सर्व.
तुमच्या जमिनीचा तपशील भरल्यानंतर ॲड या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पुढे तुम्हाला इथं अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणजे तुमचे सातबारा इथं अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुढे असे स्टेटस म्हणून दिसेल तो टे तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचे pm kisan योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी केली जाते. तर मित्रांनो, अशा योजनेच्या माहितीसाठी या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.